बाई, ताबडतोब जायचं आणि दिवट्याला भंडार लावा.
हा. मुरळी गाय नाही, बाई म्हण बाई, गाय नाही.
हा हा बाई, मुरळीबाई मुरळीबाई.
हा, गाय नाही, बाई.
सुंदरपैकी देवाचा खंडेरायाचा भंडार दिवट्याला लावा.
हा.
ए! अगं दिवट्याचं तोंड पुढे का माग टाकते मसुबावर भंडार.
अरे तुला म्हणत असतो तिला आहे रात आंधळ, तिला लावा जाऊन दिवसा.
हा अरे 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 अरे, त्याला रात आंधळ तुय.
हा हा
ए मुरळीबाई, आता त्या म्हणले अंबाबाईचं कुंकू लावा.
हा ए
हे, अंबाबाईचं कुंकू.
हा.
वा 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 वा, बघ रे बस बघ कशी आता दिवट्याला चिटकून बसली बिचारी.
ए अरे ती काय करते मग? ए हळद किसका खेळतात का काय?
काय चाललंय काय? लांब द्या लांब द्या, देवाचा मान आहे तो, असू द्या असू द्या.
हा, आज तुम्ही आमचं मेहुणा असता त्याच्यामुळे तुमची चेष्टा केली जाते.
वा वा वा, बघ बघ दिवट्याला कसा शिजीवलाय.
हा. ए सजीवला शिजवायला काय पेकट पेकट.
हा सजीवला. बघ रे,
हा दादा,
लक्ष्मीचा तिरसूळ काढाय कपाळावर.
हा का दोघी दोघी आता काय खरं नाही बाबा देवट्याच.
हा बानो माळसा आहे.
हा हा बरोबर आहे.
हा वा वा, बघ दिवट्याला लाल मिशा सुद्धा काढ्या.
हा ते काय करायची गरजच नाही आता त्याला.
बघ
त्याचा कानचिरा बी केलाय तो.
हे आता नाथाचा कांचिरा केला.
हा आता आता लावा ना भैरवनाथाची अगरबत्ती.
आता काय करायचं मुरळी?